नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ महिन्याच्या कडक उन्हात गोविंदजी अंगणात ठेवलेल्या खाटेवर झोपले होते. घामाने भिजलेल्या आकाशाकडे पाहत ते त्यांच्या दिवंगत पत्नीची आठवण करून सतत अश्रू ढाळत होते. रात्रीचे दोन वाजले असले तरी त्यांच्या डोळ्यात झोप येत नव्हती. त्यांना झोप कशी येईल, कारण त्यांनी सकाळपासून एक कणही अन्न खाल्ले नव्हते. आता त्यांच्या पोटातील आतडेही अन्नासाठी रडत होते. गोविंदजी हळूहळू स्वयंपाकघरात गेले आणि अन्न शोधू लागले, पण तिथे खायला काहीच नव्हते. मग त्यांनी दूध पिण्याच्या इच्छेने त्यांनी फ्रीज उघडला, पण दुधाचे भांडेही रिकामे पडले होते. निराश मनाने गोविंदजी त्यांच्या खाटेवर परत आले आणि झोपले. एकीकडे इतक्या तीव्र उष्णतेने आणि दुसरीकडे भुकेने त्रस्त ते फक्त एका बाजूला वळत होते आणि सकाळची वाट पाहत होते की सून त्यांना कधी खायला देईल. गोविंदजींच्या खोलीत पंखा नव्हता, त्यामुळे ते अंगणात असलेल्या खाटेवर झोपायचे. दुसरीकडे त्यांचा मुलगा आणि सून एसी चालू ठेवून त्यांच्या खोलीत शांतपणे निवांत झोपले होते. मित्रांनो, खरंतर काल रात्री मुलगा आणि सून म्हणजेच संजीव आणि रीना दोघेही एका लग्नाला गेले होते आणि तिथे जेवण करून घरी परतले होते. त्यांच्या सुनेने सकाळच्या उरलेल्या दोन शिळ्या पोळ्या गोविंदजींसाठी ठेवल्या होत्या आणि सासऱ्यांना चहा बनवून त्या पोळ्या खाण्यास सांगून निघून गेल्या होत्या. हे त्यांच्यासोबत नेहमीच घडायचे. त्यांची सून रीना उरलेल्या पोळ्या गोविंदजींना दररोज जेवणासाठी देत असे आणि आता गोविंदजींनाही या गोष्टीची सवय झाली होती. सुनेची विनंती मान्य करून त्या दिवशी त्यांनी शांतपणे होकार दिला आणि मुलगा आणि सून लग्नाची मेजवानी खायला गेले. रात्री गोविंदजींना भूक लागली तेव्हा ते जेवण घेण्यासाठी स्वयंपाकघरात गेले, पण पोळी काढण्यासाठी त्यांनी डबा उघडताच त्यांना दिसले की त्या शिळ्या पोळीतून दुर्गंधी येत होती. पण त्यांना खूप भूक लागली होती. त्यांनी आजूबाजूला पाहिले, पण त्यांना खाण्यासाठी काहीही दिसले नाही. रात्री बारा वाजल्याच्या सुमारास मुलगा आणि सून लग्नातून घरी परतले, पण गोविंदजींना यावेळी त्यांच्या सुनेला जेवण बनवायला सांगण्याची हिंमत झाली नाही. म्हणून ते शांतपणे त्यांच्या पलंगावर तसेच झोपले आणि मुलगा आणि सून त्यांच्या खोलीत झोपायला गेले. पण रात्र जसजशी जात होती तसतशी गोविंदजींची भूकही वाढत होती. रात्री तशीच भूक सहन करत गोविंदजींना झोप लागली आणि सकाळी प्रेशर कुकरच्या शिट्टीच्या आवाजाने त्यांना जाग आली. जेव्हा ते पलंगावरून उठले आणि पाहिले तेव्हा त्यांची सून रीना स्वयंपाकघरात जेवण बनवत होती. जेवणाच्या वासाने गोविंदजींची भूक आणखी वाढली होती. त्यांच्या मनात एक समाधानही निर्माण झाले की आता थोड्याच वेळात त्यांना स्वादिष्ट जेवण खायला मिळेल. ते हे विचार करत असतानाच त्यांच्या कानात एक मोठा कर्कश आवाज आला आणि ते आतून थरथर कापू लागले. रीना जोरात ओरडत म्हणाली की तुम्हाला उठायला किती वेळ लागतो, कोणी इतका वेळ झोपते का? गोविंदजींनी फक्त त्यांच्या सुनेकडे पाहिले, पण ते काहीही बोलले नाही.
रीनाने गोविंदजींना गरम चहाचा कप देत म्हणाली, हा चहा लवकर प्या आणि मला घरकामात मदत करा. दोन दिवसाचे जुने घाणेरडे कपडे आहे, ते धुवून छतावर सुकवायला ठेवा आणि हे काम झाल्यावर तुम्हाला संपूर्ण घर स्वच्छ करावे लागेल. आणि हो, लवकर काम करा. माझे आईवडील घरी येत आहेत, म्हणूनच मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे. ते येण्यापूर्वी सर्व काम पूर्ण करायला हवे. सून एकामागून एक कामे सांगत राहिली, पण काल रात्रीपासून भुकेलेले गोविंदजी त्यांच्या सुनेसमोर काहीही बोलू शकले नाही. त्यांनी चहा पिला आणि स्वतःला सांत्वन दिले आणि त्यानंतर बाथरूममध्ये ठेवलेले कपडे धुण्यासाठी गेले. म्हातारपण आणि अशक्तपणामुळे ते इतके काम करू शकत नव्हते, पण ते असहाय्य होते. सर्व काम केल्यानंतर गोविंदजी त्यांच्या सुनेकडे आले आणि धापा टाकत म्हणाले, सून बाई, मी घरातील सर्व कामे केली आहे. आता मला खूप भूक लागली आहे. काल रात्रीपासून मी काहीही खाल्ले नाही. रात्री जेवण्यासाठी तू माझ्यासाठी ठेवलेल्या सकाळच्या पोळ्या, त्यातून दुर्गंधी येत होती, त्यामुळे मी कालपासून काहीही खाल्ले नाही. मी रात्री तसाच झोपलो होतो. मग सून पटकन म्हणाली, ठीक आहे, तुम्हाला काय म्हणायचे आहे की मी तुम्हाला शिळ्या पोळ्या देते का? अरे देवा, आता हा आरोपही माझ्यावरच ठेवायचा होता. असे खोटे बोलायला तुम्हाला लाज वाटत नाही का? आणि आता माझे ऐका, जोपर्यंत माझे आईवडील येऊन जेवत नाही तोपर्यंत मी तुम्हाला काहीही देणार नाही. आणि जर काही शिल्लक राहिले तर मी तुम्हाला नंतर देईन. आता इथे माझ्या डोक्यावर उभे राहू नका. असे म्हणत रीनाने गोविंदजींना बिस्किटाचे पॅकेट दिले आणि म्हणाली, तुमच्या खोलीत जा आणि सध्या पुरते हे खा आणि माझे आईवडील येईपर्यंत तिथेच बसा. इथे फिरण्याची गरज नाही. आणि हो, अंगणातून तुमचा पलंगही तुमच्या खोलीत घेऊन जा. गोविंदजींना त्यांच्या सुनेच्या कटू शब्दांना योग्य उत्तर द्यावेसे वाटले, पण नंतर ते गप्प राहिले की मुलगा येताच सून गोंधळ घालेल आणि मुलगा संजीव देखील सुनेपासून प्रभावित होऊन त्यांना वृद्धाश्रमात सोडण्याची धमकी देऊ लागेल. म्हणून गोविंदजींनी शांतपणे पलंग उचलला आणि त्यांच्या खोलीत ठेवला आणि तिथे येऊन बसले. गोविंदजी त्यावेळी भूतकाळाच्या विचारात हरवून गेले की मी किती मंदिरात प्रार्थना केली होती, मी किती इच्छा व्यक्त केल्या होत्या, तेव्हाच आम्हाला आमचा मुलगा संजीव मिळाला आणि आम्हाला वाटले होते की आमचा मुलगा वृद्धापकाळात आमचा आधार असेल, पण त्याला त्याच्या बायकोशिवाय काहीच दिसत नाही आणि तिच्या बोलण्याशिवाय काहीच ऐकू येत नाही. तो माझ्यासोबत बसण्यासाठी, बोलण्यासाठी एक क्षणही काढत नाही आणि विचारतही नाही की बाबा तुमची तब्येत कशी आहे, तुम्ही जेवण केले की नाही. आता तो जेव्हा जेव्हा माझ्याशी बोलतो तेव्हा तो फक्त कटू शब्द बोलतो. जेव्हा जेव्हा माझा मुलगा आणि सून माझ्याशी बोलतात तेव्हा असे वाटते की ते मला काहीतरी अघटित करतील. मी माझ्या मुलासाठी काय काय केले नाही, माझ्याकडे काय होते, फक्त दोन खोल्यांचे घर आणि एक लहान खेळण्यांचे दुकान. पण मी ठरवले होते की मी माझ्या मुलासाठी एक मोठा व्यवसाय उभारेन.
म्हणून त्याच्या जन्मानंतर मी दुप्पट कष्ट केले आणि दहा वर्षांच्या सततच्या कष्टानंतर एक लहान दुकान एका मोठ्या शोरूममध्ये बदलले. मी त्याच्यासाठी एक मोठे घर बांधले आणि त्याला व्यवसायाच्या प्रत्येक बारकाव्या शिकवल्या, ज्यामुळे संजीव आज एक चांगला व्यापारी बनला आहे. त्यानंतर मी त्याचे लग्न त्याच्या पसंतीच्या मुलीशी केले आणि सून घरी आली. सर्व काही खूप चांगले चालले होते. माझी पत्नी शारदा देखील तेव्हा जिवंत होती, पण अचानक तिला डेंग्यूचा ताप आला आणि खूप प्रयत्न करूनही माझी पत्नी शारदा मला सोडून देवाघरी गेली. जोपर्यंत शारदा माझ्यासोबत होती तोपर्यंत मी या घराचा प्रमुख होतो. माझा मुलगा आणि सून माझा खूप आदर करत होते. खाण्यापिण्याची कोणतीही समस्या नव्हती. मी दुकान सांभाळत असे आणि माझी पत्नी तिच्या सुनेसोबत घरातील सर्व कामे सांभाळत असे. पण तिच्या गेल्यानंतर माझे संपूर्ण जग उद्ध्वस्त झाले. जणू काही मी माझ्या मुलावर आणि सुनेवर ओझे झालो. हळूहळू मुलाने दुकान ताब्यात घेतले आणि सुनेने संपूर्ण घर ताब्यात घेतले आणि मी एका खोलीत बंदिस्त झालो. मी माझ्या स्वतःच्या घरात कुठेही जाऊ शकत नाही. काही दिवसापूर्वी मी काही दिवस आजारी पडताच माझ्या मुलाने मला दुकानात बसू देण्यास नकार दिला. तो असे म्हणाला की बाबा, तुमचे आता वय झाले आहे, आता दुकानात तुमची गरज नाही. तुम्ही जास्त आजारी पडलात तर कोण लक्ष देईल तुमच्याकडे? मी दुकानाची खूप चांगली काळजी घेऊ शकतो, असे म्हणत मुलाने दुकान ताब्यात घेतले. आणि हे सर्व माझेच असून माझ्या हातात एक रुपया देखील नाही आहे. लाचार होऊन मला यांच्याच आधारावर जगावे लागत आहे. जर माझ्या खिशात काही पैसे असते तर मी बाहेरून काहीतरी खायला आणले असते. पण माझा मुलगा मला एक रुपयाही देत नाही आणि माझी सून मला उपाशी ठेवते, काहीही खायला देत नाही. असा विचार करून गोविंदजी ढसाढसा रडू लागले. गोविंदजींच्या पत्नी शारदा यांच्या निधनाला दहा वर्षे उलटून गेली होती आणि मुलगा आणि सुनेचे वागणे दिवसेंदिवस बिकट होत चालले होते. आता त्यांना दोन वेळचे जेवण मिळवणेही खूप कठीण झाले होते. गोविंदजींच्या मुलाने त्यांना म्हातारे म्हटले आणि दुकानात येऊ दिले नाही, पण सून तिच्या म्हाताऱ्या सासऱ्यांना घरातील सर्व कामे करायला लावू लागली. त्यांची सून त्यांना घर स्वच्छ करायला, भांडी आणि कपडे धुवायला लावते आणि जर ते काही बोलले तर ती घरात भांडणे सुरू करते. आणि घरात भांडणे होऊ नये यामुळेच गोविंदजी आजपर्यंत शांतपणे काम करत आहेत. काळाच्या ओघात त्यांच्या मुलाचे आणि सुनेचे वर्तन दिवसेंदिवस बिकट होत चालले होते. पण मुलगा आणि सुनेला त्यांच्याबद्दल थोडीशीही दया आली नाही की त्यांचे वय वाढत आहे, मग ते इतके घरकाम कसे करू शकतील. गोविंदजींचा एक नातू देखील आहे जो अभियांत्रिकीचे शिक्षण घेण्यासाठी परदेशात गेला होता.
जेव्हा त्यांचा नातू लहान होता तेव्हा गोविंदजी त्यांच्यासोबत खेळायचे आणि त्यांचा नातवालाही त्यांच्या आजोबांसोबत फिरायला आणि खेळायला खूप आवडायचे. आजोबा आणि नातवामध्ये इतके प्रेम होते की रात्री आजोबांकडून गोष्ट ऐकल्याशिवाय त्याला झोप येत नव्हती. शाळेतून परत आल्यानंतरही सुमित त्यांच्या शाळेशी संबंधित सर्व गोष्टी आजोबांना सांगायचा. सुमितला मोठा झाल्यावर इंजिनियर व्हायचे होते, म्हणून शाळा संपताच त्याच्या पालकांनी सुमितला शिक्षणासाठी बाहेर देशात पाठवले आणि सुमित अमेरिकेत शिक्षणासाठी गेल्यापासून गोविंदजी एकटे पडले होते, कारण त्यांचा नातू एकमेव होता ज्यांच्यासोबत गोविंदजी त्यांच्या सर्व चिंता विसरून जायचे. सुमित त्यांच्या आजोबांची औषधे आणि जेवणाची काळजी घ्यायचा. आपल्या खोलीत बसून गोविंदजी भूतकाळाची पाने उलटत होते. तेवढ्यात अचानक दारावरची बेल वाजली आणि ते त्यांच्या आठवणींच्या समुद्रातून बाहेर आले. त्यांना समजले की सुनेचे आईवडील आले आहेत, पण त्यांना बाहेर जाऊन काहीही पाहण्याची परवानगी नव्हती. खोलीच्या बाहेरून त्यांच्या हास्याचे आणि विनोदांचे आवाज येत होते. त्यांना नाश्ता, जेवण सर्व काही पाहुणचार करत होते. आणि काल रात्रीपासून भूक लागलेले गोविंदजी त्यांच्या खोलीत एकटे बसले होते. सुनेचे आईवडील येऊन तीन तास झाले होते. मग जेवणाच्या टेबलावर सर्वांना जेवण वाढले गेले आणि सर्वजण शांतपणे जेवू लागले. तर इकडे गोविंदजी पाणी पिऊन त्यांची भूक भागवण्याचा यशस्वी प्रयत्न करत होते. आता पाणीही संपले होते, म्हणून ते खोलीतून पाणी आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेले. आणि तिथे जाताच स्वयंपाकघरात उभी असलेली सुनेची आई म्हणाली, रीना, तू तुझ्या सासऱ्यांना काही काम करायला लावतेस की नाही, की ते फक्त दिवसभर जेवण करून फक्त झोपतात? रीना म्हणाली, नाही आई, तू काय म्हणतेस, ते आता म्हातारे झाले आहे, जास्त नाही, पण मी त्यांना थोडेफार काम करायला लावते, नाहीतर मी काय त्यांना बसून मोफत जेवण देणार नाही. बोलत बोलत दोघीही हसायला लागल्या आणि बाहेर निघून गेल्या. गोविंदजी स्वयंपाकघरात उभे होते आणि त्यांची सून आणि तिच्या आईचे संभाषण ऐकत होते. त्यांचे शब्द त्यांच्या हृदयाला बाणासारखे टोचत होते आणि त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. ते मनात विचार करत होते की त्यांना आताच त्यांना सांगावेसे वाटते की तो तुमची कमाई खात नाहीये. ही दुकाने, हे एवढे मोठे घर, हे सर्व काही मी विकत घेतले आहे, माझ्या कष्टाने उभे केले आहे. असा विचार करत असतानाच गोविंदजींच्या हातातून पाण्याचा ग्लास पडला आणि स्वयंपाकघरात पाणी पसरले. काच पडण्याचा आवाज ऐकून सून धावत आली आणि स्वयंपाकघरात पाणी सांडलेले पाहून ती मोठ्याने ओरडली आणि म्हणाली, तुम्हाला एक गोष्ट समजत नाहीये का? जेव्हा मी तुम्हाला स्वयंपाकघरात येण्यास मनाई केली होती तेव्हा तुम्ही स्वयंपाकघरात का आलात?
तुम्ही संपूर्ण स्वयंपाकघर घाण केले आणि आत्ताच्या आत्ता ते लवकर स्वच्छ करा. सुनेचे जोरात ओरडणे पुरेसे नव्हते का की त्यांचा मुलगाही मागून ओरडत आला. बाबा, रीनाने तुम्हाला सांगितले आहे की स्वयंपाकघरात तुम्हाला येण्यास मनाई केली होती, मग तुम्ही स्वयंपाकघरात का आलात? तुम्हाला एका जागी बसता येत नाही का? आमचा सगळा आनंद तुम्ही खराब केला आहे. असं म्हणत मुलगा आणि सून त्यांना पाय मारून निघून गेले. उपासमार राहण्याचे दुःख इतके नव्हते जेवढे त्यांच्या स्वतःच्या मुलांकडून अपमानास्पद शब्द ऐकण्याचे होते. आज गोविंदजी पूर्णपणे तुटले होते, कारण रोजच्या भांडणापेक्षा आजचे भांडण खूप भयंकर होते. अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आणि थरथरत्या हातांनी त्यांनी स्वयंपाकघर स्वच्छ केले आणि डोळे खाली करून त्यांच्या खोलीत जाऊन त्यांच्या नशिबावर रडू लागले. जेवण झाल्यानंतर सुनेचे आई वडील काही वेळाने निघून गेले आणि इकडे गोविंदजी अजूनही त्यांच्या जेवणाची वाट पाहत होते की सून रीना त्यांना काहीतरी खायला देईल. पण सुनेने स्वयंपाकघर बंद केले आणि झोपण्यासाठी तिच्या खोलीत गेली. गोविंदजींनी सुनेला हाक मारली आणि म्हणाले, बेटा, मला काहीतरी खायला दे, मला खूप भूक लागली आहे. मग मुलगा आणि सून दोघेही रागाने ओरडले आणि म्हणाले, पाहुण्यांसमोर तुम्ही आमचा अपमान केला आहे. आज तुम्हाला खायला काही मिळणार नाही. जर तुम्हाला घरी शांतपणे राहायचे असेल तर थांबा, नाहीतर या घरातून निघून जा. आम्हाला तुमची गरज नाही. त्यांच्या मुलाचे हे शब्द ऐकून गोविंदजी आतून पूर्णपणे तुटले होते, कारण तो आतापर्यंत खूप काही बोलला होता, पण घरातून निघून जाण्याची भाषा त्याने याआधी कधीही केली नव्हती. त्यांना समजत नव्हते की काय करावे, गेलो तरी कुठे जायचे. पण आता हा अपमानही त्यांना असह्य होत चालला होता. विचार करत असतानाच त्यांना काहीतरी आठवले आणि त्यांनी त्यांची जुनी ट्रंक उघडली. त्यांनी त्यांच्या जुन्या पाकिटामध्ये काही पैसे त्या ट्रंकमध्ये ठेवले होते. त्यांनी ते पैसे काढले आणि खिशात ठेवले आणि त्यांची काठी उचलली आणि बाहेर पडले. मुलगा आणि सुनेने त्यांना जाताना पाहिले, पण कोणीही त्यांना थांबवले नाही आणि विचारले देखील नाही की बाबा तुम्ही कुठे जात आहात. गोविंदजींच्या खिशात एकूण सातशे रुपये होते. चालत असताना ते विचार करत राहिले की या सातशे रुपयांचे ते काय करू शकतात. त्यांना खूप भूक लागली होती, म्हणून त्यांनी सर्वप्रथम एका छोट्या ढाब्यावर जाऊन पन्नास रुपये देऊन जेवण केले आणि त्यांची भूक भागवली. गोविंदजी सुरुवातीपासूनच एक यशस्वी व्यापारी होते. ते निश्चितच म्हातारे झाले होते, पण ते अजूनही एका व्यापारीसारखेच होते. बाकीची रक्कम सहाशे पन्नास रुपये हातात घेऊन विचार करू लागले की या पैशाचे काय करायला हवे. बराच विचार केल्यानंतर त्यांनी उरलेल्या पैशातून काही चिप्सचे पॅकेट विकत घेतले आणि विमानतळाबाहेर जाऊन येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना चिप्सचे पॅकेट विकण्यासाठी उभे राहिले. बराच वेळ चिप्स खरेदी करायला कोणीच आले नाही. गोविंदजी उन्हात उभे राहून घामाने भिजले होते, पण तरीही त्याने आपले धाडस टिकवले.
हळूहळू त्यांचे चिप्सचे पॅकेट विकायला लागले आणि संध्याकाळपर्यंत सर्व चिप्सचे पॅकेट विकले सुद्धा गेले आणि त्यांना त्या चिप्सच्या पॅकेटमधून एकशे पन्नास रुपयांचा नफाही झाला. रात्र होणार होती म्हणून घरी परतताना त्यांनी वाटेत एका ढाब्यावरून जेवण केले, कारण त्यांना माहीत होते की घरी सून बाई काही खायला देणार नाही. म्हणून गोविंदजी बाहेर जेवण करून ते घरी परतले. आता दररोज गोविंदजी तेच करू लागले. ते निश्चितच म्हातारे झाले होते, पण या वयातही त्यांना कष्ट करण्यात काहीच अडचण नव्हती. सकाळी घरातील सर्व कामे केल्यानंतर गोविंदजी विमानतळाबाहेर चिप्सची पाकिटे विकण्यासाठी उभे राहत असत आणि त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्याशी बोलणेही पसंत करत नव्हते. म्हणून त्या दोघांनीही गोविंदजींना इतके दिवस कुठे जात आहात हे कधीही विचारले नाही. गोविंदजींनी त्यांच्या खर्चासाठी काही पैसे गोळा करायला सुरुवात केली होती आणि त्या पैशातून ते पोटभर जेवण करत होते आणि काही पैसे वाचवतही होते. आता त्यांना प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्यांचा मुलगा आणि सुनेकडे भीक मागावी लागत नव्हती. असे करत करत आठ महिने निघून गेले. आठ महिन्यांनंतर गोविंदजींचा नातू सुमित हा आई वडिलांना आणि त्याच्या आजोबांना सरप्राईज देण्यासाठी भारतात परत येणार होता. फ्लाईटमध्ये बसून सुमित स्वतःशीच विचार करत होता की अचानक मला त्यांच्यासमोर पाहून आई बाबा आणि आजोबा मला मिठी मारून किती आनंदी होतील. शेवटी तो इतक्या वर्षांनी त्याच्या सर्वात चांगल्या मित्राला भेटेल. सुमितचा एक मित्रही त्याच्यासोबत भारतात परत येत होता. सुमित त्याच्या मित्राला त्याच्या आजोबांबद्दल सांगत होता की त्याच्या परदेशात जाण्याबद्दल ऐकताच त्याच्या आजोबांच्या डोळ्यात अश्रू आले आणि आज अचानक त्याला समोर पाहून त्याच्या आजोबांच्या आनंदाला सीमा राहणार नाही. सुमित त्याच्या मित्रासोबत विमानतळाबाहेर येताच त्याचे आजोबा गेटबाहेर चिप्सचे पॅकेट विकत होते आणि अधूनमधून रुमालाने घाम पुसत होते. त्याच वेळी सुमितचा मित्र त्याला म्हणाला, सुमित, तो तुझ्या आजोबांसारखे दिसत आहेत. सुमित आणि त्याचा मित्र दोघेही गोविंदजी जवळ गेले. त्यांनी जाऊन पाहिले तेव्हा सुमितचे डोळे आश्चर्याने त्यांच्याकडे पाहतच राहिले, कारण ते खरोखर त्याचे आजोबा होते. आजोबा येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना बोलावून चिप्सची पाकिटे खरेदी करण्याची विनंती करत होते. सुमित त्यांच्याकडे जाताच त्याच्याकडे न पाहता ते त्याला म्हणाले, हे चिप्स विकत घे बेटा, दहा रुपयांना एक पॅकेट आहे. सांग, तुला कोणते हवे आहे? त्याच वेळी सुमितच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सुमित म्हणाला की मला फक्त माझे आजोबा हवे. नातवाचा आवाज ऐकून गोविंदजींनी डोळे वर करताच त्यांचा नातू सुमित त्यांच्या समोर उभा होता. आजोबा आणि नातू दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारून रडू लागले.
शेजारी उभा असलेला सुमितचा मित्र हे सर्व दृश्य पाहत होता आणि त्याच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागले. मग सुमितने आजोबांकडे काळजीपूर्वक पाहिले. ते पूर्वीपेक्षा खूपच कमकुवत झाले होते. त्यांचा चेहरा पाहताच त्याला असे वाटले की जणू त्याच्यावर वेदनांचा डोंगर कोसळला आहे. सुमितने विचारले, आजोबा, पण तुम्ही इथे अशा स्थितीत चिप्स का विकत आहात? या वयात तुम्ही आराम करायला हवा. आता चिप्स विकण्याची गरज का पडली? आणि आईबाबा कुठे आहेत? हे सगळं करण्यापासून त्यांनी तुम्हाला रोखले नाही का? आजोबा, खूप उष्णता आहे आणि तुम्ही घामाने पूर्णपणे भिजला आहात. तुम्हाला काही झालं तर माझं काय झालं असतं? मी माझी आजी आधीच गमावली आहे. आज इतक्या दिवसांनी नातवाकडून होणारे प्रेम पाहून गोविंदजी भावूक झाले आणि त्यांना रडू कोसळले. गोविंदजींनी त्यांच्या नातवाला त्यांच्यावर झालेल्या अत्याचारांबद्दल सगळं सांगतात सुमितच्या पायाखालची जमीन सरकली. आजपर्यंत तो त्याच्या आईवडिलांना देवाचा दर्जा देत होता, पण त्यांच्याकडून होणारे दुष्कर्म ऐकून तो थक्क झाला. त्याला माहीत नव्हते की कोणी माणसाच्या वेशात राक्षसी कृत्य करू शकतो. पण आता सुमितने ठरवलं होतं की तो त्यांना धडा शिकवेल, ज्यांनी त्याच्या आजोबांना प्राण्यांपेक्षाही वाईट वागणूक दिली आहे. पण सर्वात आधी तो त्याच्या आजोबांना एका छान हॉटेलमध्ये घेऊन गेला आणि त्यांना स्वादिष्ट जेवण ऑर्डर केले आणि त्यानंतर त्या हॉटेलमध्ये त्यांच्यासाठी एक आरामदायी खोली बुक केली आणि त्यांना आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी त्यांच्यासोबत ठेवल्या. सुमितने त्यांच्यासोबत काही वेळ घालवला आणि मग म्हणाला, आजोबा, तुम्ही काही दिवस इथे आरामात राहा, कुठेही जाऊ नका. मी वेळोवेळी तुम्हाला भेटत राहीन. वेटर येईल आणि तुमच्या खोलीत जेवण देईल. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. असे म्हणत सुमित त्याच्या घरी निघून गेला. सुमित घरी पोहोचताच त्याच्या आईने सुमितला समोर उभे असलेले पाहून खूप आनंद झाली आणि म्हणाली, अरे बेटा, तू आम्हाला सांगितले नाहीस की तू भारतात परत येत आहेस. जर तू आम्हाला सांगितले असतेस तर आम्ही तुझ्या स्वागतासाठी चांगली तयारी केली असती. मग सुमितने त्याच्या आईच्या डोळ्यात पाहिले आणि गंभीर स्वरात म्हणाला, पण जर मी तुला आधी सांगितले असते तर आज मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी जे काही पाहिले आहे ते मी कसे पाहिले असते? मग रीनाने पटकन तिच्या नवऱ्याला फोन केला आणि म्हणाली की आपला मुलगा सुमित आला आहे. डोळ्यात आनंदाश्रू घेऊन रीना आपल्या मुलाला मिठी मारू लागताच सुमितने त्याच्या आईचा हात मागे ढकलला आणि म्हणाला, आई, आधी मला सांग, आजोबा कुठे आहे? ते घरात का दिसत नाही? अ से म्हणत सुमित त्याच्या आजोबांच्या खोलीत गेला. पण आजोबा तिथे नव्हते. त्याला हे माहीत होते, तो फक्त त्याच्या पालकांसमोर नाटक करत होता. तेवढ्यात रीना घाबरून त्याच्या मागे गेली आणि मंद हास्य करत म्हणाली, अरे बेटा, तुला माहिती आहे, तुझे आजोबा कोणतेही काम करत नाही. ते फक्त दिवसभर जेवण करून झाल्यावर त्यांच्या खोलीत पडून कंटाळतात.
म्हणूनच आम्ही त्यांना कधीकधी बाहेर जात जा, जेणेकरून तुमचे शरीर मोकळे राहील, नाहीतर त्यांची हाडे कडक होतील. आईच्या तोंडून असे शब्द ऐकून सुमितला धक्का बसला. सकाळपासून रात्र झाली होती, पण गोविंदजी अजून घरी परतले नाही. मग सुमितने त्याच्या वडिलांना विचारले, बाबा, आजोबा अजून घरी का परतले नाही? त्यांनी तुम्हाला कुठे जात आहे याबद्दल काही सांगितले नाही का? अरे बेटा, कधीकधी तुझे आजोबा त्यांच्या मित्राच्या घरी जातात आणि तिथे एक दोन दिवस घालवतात. काळजी करण्याची गरज नाही, खूप उशीर झाला आहे, आता तू तुझ्या खोलीत जा आणि झोप. दुसऱ्या दिवशी सुमित तयार झाला आणि आजोबांना भेटण्यासाठी हॉटेलमध्ये गेला आणि त्यांच्यासोबत जेवला आणि आजोबांना प्रोत्साहन देत म्हणाला, आजोबा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, लवकरच सर्व काही ठीक होईल. त्यानंतर सुमित त्याच्या आजोबांसोबत घरी पोहोचला, तेव्हा त्याचा मुलगा आणि सून दोघांनाही एकत्र पाहून थक्क झाले. मग रीनाने घाईघाईने तिच्या मुलाला विचारले, अरे बेटा, तुला आजोबा कुठे सापडले? मग सुमितने त्याच्या आईकडे द्वेषाने पाहिले आणि म्हणाला, तू मला नीट सांगितले नाहीस आई, की आजोबा कुठे गेले आहेत, पण मला माझे आजोबा सापडले. मुलाचे बोलणे ऐकून दोघेही त्यांच्या नजरेतून दूर जाऊ लागले. मग सुमित म्हणाला, मला तुम्हाला दोघांनाही माझे आईवडील म्हणायला लाज वाटते. तुम्ही किती कृतघ्न लोक आहात. तुम्ही फक्त खोटेच बोलत आहात. तुम्हाला माहिती आहे का, काल मी माझ्या आजोबांना विमानतळाबाहेर चिप्सचे पॅकेट विकताना पाहिले. जर मी हे सर्व पाहिले नसते तर तुमचे वास्तव माझ्यासमोर आलेच नसते. एक स्त्री तिच्या वडिलांसारख्या व्यक्तीशी असे कसे करू शकते? आणि तुम्ही बाबा, तुमच्या वडिलांना छळल्याबद्दल तुम्हाला नरकातही जागा मिळणार नाही. मुलगा असूनही तुम्हाला तुमच्या वृद्ध वडिलांचे दुःख समजू शकले नाही. उद्या जर मी तुम्हा दोघांशी असेच वागलो तर तुम्हाला कसे वाटेल? आणि तुम्ही कदाचित विसरला असाल की तुम्ही जे मोठे घर आणि दुकान व्यापले आहे ते सर्व माझ्या आजोबांचे आहे, हे विसरू नका. आणि तुम्ही रोज रात्री तुमच्या वडिलांना सुकलेल्या शिळ्या पोळ्या खायला देता. तुम्ही त्यांच्या खोलीत पंखाही लावला नाही. आई बाबा घरात कोणीही त्यांच्या नोकरांनाही असे वागवत नाही जसे तुम्ही तुमच्या वडिलांशी वागलात. यासाठी तुम्हाला शिक्षा झालीच पाहिजे. त्याच वेळी पोलीस निरीक्षक घरी पोहोचले. मग सुमित म्हणाला, इथे येण्यापूर्वी आम्ही तुमच्या दोघांविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. इन्स्पेक्टरला पाहताच संजीव आणि रीना लगेच हात जोडून त्यांच्या वडिलांसमोर उभे राहिले. कृपया आम्हाला माफ करा बाबा, आम्ही खूप मोठी चूक केली आहे. आम्ही हे पुन्हा कधीही करणार नाही. त्याचवेळी एक जोरात कानाखाली मारल्याचा आवाज आला आणि गालावर मारलेल्या थापडमुळे संजीव जमिनीवर पडला. मग गोविंदजी म्हणाले, अरे अशी मुले असण्यापेक्षा निपुत्रिक राहणे चांगले झाले असते. या दोघांना घेऊन जा इन्स्पेक्टर साहेब.
वडिलांच्या तोंडून हे ऐकून दोघेही क्षमा मागू लागले. पोलिसांनी त्यांना जबरदस्तीने बाहेर काढताच गोविंदजींनी पाहिले की त्यांचा नातू सुमितच्या डोळ्यात पाणी होते. त्याच वेळी गोविंदजी म्हणाले, इन्स्पेक्टर साहेब, मी माझी तक्रार मागे घेतो, या दोघांना सोडून द्या. त्यानंतर इन्स्पेक्टरने संजीव आणि रीनाला समज दिली आणि म्हणाले, तुम्हाला एक गोष्ट लक्षात येत नाही की आज ना उद्या सर्वांना म्हातारे व्हायचे आहे. आज तुमचे वडील म्हातारे झाले आहे, उद्या तुम्हीही म्हातारे व्हाल आणि तुम्ही जे पेरता तेच तुम्हाला मिळेल, हे नेहमी लक्षात ठेवा. असे म्हणत इन्स्पेक्टर निघून गेले आणि सुमितने आजोबांना मिठी मारली. त्या दिवसापासून गोविंदजींचा मुलगा आणि सून त्यांची खूप काळजी घेऊ लागले. ते त्यांच्या प्रत्येक लहान गरजा आणि जेवणाची काळजी घेत होते. आता गोविंदजी त्यांच्या घरात मोठ्या थाटामाटात राहत होते आणि प्रत्येक क्षणी ते त्यांच्या नातवाला मनापासून आशीर्वाद देत होते. तर मित्रांनो, मला आशा आहे की आपल्याला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.